नमस्कार, Sarvmanthan news Maharashtraमध्ये आपलं स्वागत. पाहुयात आजची सविस्तर बातमी.
राहुरी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक अ, पाच अ, तालुका विकास आघाडीचे उमेदवार अ, गजानन सातभाई व रेणुकाताई काशीद यांच्याशी आज आपण अ, चर्चा करणार आहोत. त्यांच्या प्रभा- प्रभागामध्ये काय समस्या आहे याबाबत आपण जाणून घेणार आहोत. तर अ, अ, गजानन सातभाई यांच्याशी आपण अ, चर्चा करू. अ, सातभाई साहेब, आपल्या अ, प्रभागामध्ये आपण अ, जनतेपर्यंत पोहोचला आहात का?
शंभर टक्के म्हणजे अ, जनतेपर्यंत मी पोहोचलेलो आहात. एक न एक जनता माझी ओळखीची आहेत. आमची आई नगरसेवक होती, त्याच्यामुळे वार्डातला विकास मी केल्यामुळं प्रत्येक प-, प्र-, प्रभागातल्या नागरिकापर्यंत समस्यापर्यंत मी पोहोचून ते निकरण केलेलं आहे.
इथल्या नागरिकांच्या अ, अशा अ, महत्वाच्या समस्या काय आहेत?
तनपुरे घराण्याच्या मार्गदर्शनामुळे ह्या वार्डात समस्या अशा महत्वाच्या काहीच नाही. ज्या, अ, समस्या होत्या स्ट्रीट लाईट, अंडरग्राऊंड गटरी, रोड, पाणी या सर्व सुविधा ह्या वार्डात पूर्णपणे आहे. कोणत्याही नागरिकाला विचारलं तर तो समाधानकारक उत्तर देईल.
स्वच्छतेच्या बाबतीत किंवा काही पावसाळ्यात पाणी साचतं याबाबत काही आहे का? म्हणजे अ, कुणी तुम्हाला काही तक्रार केल्या आहेत का?
पा- पावसाळ्यात पाणी शनी मंदिरापाशी साचतं, ते सगळीकडेच साचतं. मुंबई एवढी मोठी असताना सुद्धा तिथं पाणी साचतं. राहुरी तर छोटं गाव आहे, पावसाळ्याचं पाणी सा-, साचणारच सगळीकडं.
आपल्या प्रभागामध्ये अ, किती मतदार आहे?
आपल्या प्रभागामध्ये एकोणतीसशे सदुसष्ट मतदार आहेत.
त्यामध्ये महिला आणि पुरुष?
महिला साधारणतः एक चौदाशे ऐंशीच्या आसपास आहे आणि पुरुष आहे.
आपल्यावर अ, अ, समोरचे जे अ, भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत, तुम्हाला जे अ, स्पर्धक, तर त्यांनी असा आरोप केला आहे का आम्हाला अ, नगरपालिकेमध्ये ठेकेदारीसाठी अ, जायचं नाही आहे, का आम्हाला विकास कामासाठी जायचं आहे. तर याबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं म्हणणं असं आहे की ठेकेदारीसाठी त्यांना जायचं का नाही, आता ठेका कोणाच्या नावावर आहे, कोणते ठेके कोण घेतं हे तुम्ही पाहून तिथं सांगा उत्तर काय आहे ते, कोणता ठेका कोणाच्या नावावर हे कळून जाईल तुम्हाला. आम्ही तर नऊ वर्ष जनसेवाच केलेली आहे पूर्णपणे.
तर त्यांना एक मतदारांना तुम्ही तुमच्या माध्यमातून काय संदेश देणार आहात?
मतदारांनी तनपुरे घराण्याकडे पाहून मतदान करावं आणि आपली गावची शान म्हणजे प्राजक्त दादा तनपुरे, अं, खासदार म-, प्रसादरावजी तनपुरे, अरुण साहेब, चाचा वहिनी हे गावाला एक कुटुंब म्हणून, अं, जपतात. त्या पण त्यांनी जपलेलं आहे आणि पुढं जपतील आणि प्रत्येकाच्या सुखदुःखात ते सामील होतात. त्याच्यामुळे नागरिकांनी तनपुरे घराण्याच्या पाठीशी उभं राहावं. चाचा तनपुरे पण त्याच्यात आहेत, त्याच्यामुळं लोकांनी तनपुरे घराण्याला मतदान करावं. सर्वच्या सर्व, अं, म-, उमेदवार निवडून द्यावे. अध्यक्षपदाचे उमेदवार आपले, अ, उच्च शिक्षित आहेत, त्यांना सुद्धा, अ, चांगल्या मताने निवडून द्यावं ही अपेक्षा आहे माझी.
तुम्हाला समोरच्या उमेदवाराचं काही आव्हानात्मक वाटतं का?
नाही, निवडणूक म्हणली आव्हानात्मक असते आणि निवडणूक ही निवडणुकीच्या दृष्टीने घेणं गरजेचं आहे. उगाच हवेत जाऊन निवडणूक करण्यात मजा राहत नाही. समोरचे उमेदवार आजच म्हणतात आम्ही पाचशे सहाशे मतांनी आलेलो आहोत, त्यांचं अभिनंदन आमच्यातर्फे.
निश्चितच आपण समोरच्या उमेदवाराला संदेश दिलेला आहे. तर आपण याबाबत अ, रेणुकाताई काशीद यांच्याशी पण चर्चा करणार आहोत.
ताई, आपल्या अ, प्रभागामध्ये असे महिलांच्या काही समस्या आहेत का?
महिलांच्या समस्या तर साधारणपणे अ, पाणी पाण्याच्या बाबतीतच आहे आणि घंटागाडी. तशी घंटागाडी रोज येते, पण कधी अधूनमधून येत नाही. तसं आम्ही आम्हाला निवडून आल्या आल्यावर आम्ही ती समस्या पण त्यांच्या लवकरात लवकर हे करू.
तुम्ही महिलांसाठी काही असे वेगळे उपक्रम राबवणार आहात का?
वेगळे उपक्रम आम्ही सर म्हणजे ह्या बचत गटातर्फे आले तर त्यांचं तर हे करून घरोघरी आपण हे पोहोचू.
कोणाच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही बचत गट स्थापन करून काम करणार आहे?
तनपुरे, प्राजक्त दादा तनपुरे, रावसाहेब चाचा तनपुरे, उषा वहिनी त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही बचत गटाचे हे करू.
असं काही तुमच्या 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 प्रभागामध्ये असं काही तुम्हाला असं वाटलं का की एखादा एखादा विकास काम झालेलं नाही किंवा इथं काही होणं गरजेचं आहे, इथं काही काम बाकी आहे असं वाटतं का?
काम. तसं तर काही वाटत नाही, कारण आम्हाला वाड्याचा म्हणजे सगळा सपोर्ट त्यांचा आहेच, म्हणजे असं काही जाणवतच नाही तर काही कमी आहे म्हणून. सगळे कामं ते व्यवस्थितच होतात.
निश्चितच ताई, अ, तुम्हाला अ, तिकडून अ, तुम्ही म्हणतायत की उषावाहिनीच्या मार्गदर्शनाखाली बचत गट स्थापन करून तुम्ही त्याचं महिलांसाठी कुठल्या तरी रोजगार उपलब्ध करून देणार आहात, तर तुम्हाला अ, तुम्ही मतदारांना अ, या माध्यमातून काय संदेश देणार?
अम, फक्त मार्गदर्शनाखाली आम्ही असा संदेश देऊ की आम्हाला निवडून दिल्यावर तुमचे सगळे कामं व्यवस्थित होणार, फक्त आम्हाला तुम्ही अं, हे करा, सहकार्य करा.
ठीक आहे, निश्चितच अ, तुम्ही मतदारांपर्यंत हा संदेश पोहोचवलेला आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahilyanagar.
Sarvmanthan news महाराष्ट्राला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.